नमस्कार, आपण पाहत आहात मराठी वृत्तपत्र निर्भीड सम्राटचे यूट्यूब चॅनल Nirbhid Samrat न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बातमी आहे मुंबई मालाड येथून. मुंबई मालाड कासमबाग येथे धडक कामगार युनियन महासंघाचे तालुका अध्यक्ष राजेश पाटोळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन होते. जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी आमदार सुनील राणे व धडक कामगार युनियन महासंघाचे संस्थापक महासचिव विख्यात कामगार नेते अभिजित राणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार सुनील राणे आणि विख्यात कामगार नेते अभिजित राणे यांनी राजेश पाटोळे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच येणाऱ्या काळामध्ये धडक कामगार युनियन महासंघाच्या कार्यालयाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे सभासद नोंदणी मोठ्या संख्येने प्रत्येक धडक कामगार युनियन महासंघाच्या कार्यालयातून मोठ्या प्रमाणात कशी होईल याकडे लक्ष केंद्रित करण्यात येईल. धडक कामगार युनियन महासंघाचे प्रत्येक कार्यकर्ता नेते हे येणाऱ्या काळामध्ये राजकारणात महत्त्वाची भूमिका निभावणार. यावेळी धडक कामगार युनियन महासंघाचे संस्थापक महासचिव अभिजित राणे यांनी राजेश पाटोळे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून माजी आमदार सुनील राणे, धडक कामगार युनियन महासंघ कामगार विख्यात नेते अभिजित राणे, मुंबई प्रदेश सचिव रवी बनसोडे, निर्भीड सम्राटचे संपादक सिद्धार्थ काळे, उत्तर मुंबई जिल्हा उपाध्यक्ष संदेश निवांगणे, मलाड विधानसभा अध्यक्ष सादिक शेख, धडक कामगार युनियन उपाध्यक्ष जुल्लूर यादव, मोहन जाधव उपाध्यक्ष धडक ऑटो रिक्षा चालक मालक युनियन, रहीम शेख अध्यक्ष रमेश हॉटेल रिक्षा स्टँड व युनियन पदाधिकारी उपेंद्र पंडित इत्यादी तोलामोलाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या संदर्भातील सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे.
Start sir.
धडक कामगार युनियनचे अध्यक्ष माझे मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे मुंबईचे उपाध्यक्ष सन्माननीय श्री अभिजित राणे आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं मी सर्वप्रथम मनपूर्वक अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टीच्या आजच्या महासदस्यता अभियानाच्या निमित्ताने कांदिवली पूर्वच्या या भागामध्ये, म्हणजे मालाड पूर्वच्या या भागामध्ये सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे विधायक श्री अतुल भातखळकरजी यांच्या मार्गदर्शनाने या विभागामध्ये सुद्धा समाजसेवा आणि समाजाच्या विविध समस्या सोडवण्यासाठी धडक कामगार युनियनच्या माध्यमातून एक ऑफिस आज इथे सुरू करण्यात येत आहे आणि या ऑफिसच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या असंघटित कामगारांना संघटनेच्या माध्यमातून त्यांच्या समस्या आणि प्रश्न सोडवण्यासाठी या ऑफिसचा उपयोग होईल. अनेक कार्यकर्ते इथे आहेत. पाटोळे या ऑफिसमधून श्री अभिजित राणे यांच्या मार्गदर्शनाखाली धडक कामगार युनियनचं काम तर करतीलच, पण मग रिक्षावाले, माथाडी कामगार, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे कामगार, त्यांच्या समस्या आणि प्रश्न हे सोडवण्यासाठी एका ज्वलंत विषयाला ज्याला आपण म्हणतो की कामगारांच्या प्रश्नावर सतत आवाज उठवणारे आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारे एक आवाज म्हणजे श्री अभिजित राणे. आणि त्या अभिजित राणेंच्या माध्यमातून लोकांना न्याय मिळेल त्याच्यासाठी समाजाला अभिप्रेत असलेलं काम करताना राजकारणाची सुद्धा जोड देताना भारतीय जनता पार्टीचं काम करत असणारे हे सगळे कार्यकर्ते आणि त्याला आमदार म्हणून सन्माननीय श्री अतुल भातखळकरजींची साथ या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सदस्यता अभियान होऊन भारतीय जनता पार्टीचं काम इथे व्हावं आणि त्याच्या माध्यमातून या सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी एक आपलं हक्काचं ऑफिस असावं म्हणून आज या ऑफिसचं उद्घाटन झालं. मी या प्रसंगी श्री अभिजित राणे आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा मैं मनपूर्वक शुभेच्छा देता हूं, उनका अभिनंदन करता हूं कि ऐसे छोटे छोटे ऑफिस के माध्यम से ही जनता के हित के लिए, जनता के प्रश्न, जनता की समस्या हल होने के लिए प्रयास करने वाले कार्यकर्ता पाटोळे जैसे निर्माण करने का काम और श्रेय अभिजीत राणे जी को जाता है. इसके लिए मैं भगवान से प्रार्थना करता हूं कि आने वाले समय में पूर्ण मुंबई में और महाराष्ट्र में असंगठित कामगार हो, संगठित का क्षेत्र हो, हर क्षेत्र में काम करने का जो एक बीड़ा उठाया है श्री अभिजीत राणे जी ने, उनको सफल बनाए और आने वाले समय में निश्चित रूप से कामगारों का, मजदूरों का हक उनको मिले, इसके लिए लगातार प्रयास करे, ऐसी शुभेच्छा मैं उनको देता हूं. पुनः एक बार आप सभी कार्यकर्ताओं को मेरी ओर से शुभेच्छा और शुभकामनाएं.
मी पाटोळेला खूप खूप शुभेच्छा देतो. आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली धडक कामगार युनियन फार सक्रियपणे पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करते. वॉर्ड स्तरावर, जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर अशा छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण गरजू लोकांपर्यंत पोहोचतोय. मला आज विशेषतः सुनील राणेजी जे आज मुंबई शहरामध्ये सदस्य नोंदणी या पूर्ण मिशनचे प्रमुख असताना आणि पूर्ण व्यस्त असताना देखील त्यांनी आपल्यासाठी वेळ दिला. आज आपल्यासाठी ते आदरणीय पितातुल्य पालक तत्व आपलं त्यांनी स्वीकारलेलं आहे. अशा सुनील राणेंनी वेळ दिला त्याबद्दल सुनीलजींचं खूप खूप मनापासून आभार आणि धन्यवाद. त्याचबरोबर खास करून देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले त्यामुळे आपण अशा वॉर्डा वॉर्डा जिल्हा जिल्ह्यामध्ये जल्लोष कार्यक्रम करतोय आणि तो कार्यक्रम आपण या ठिकाणी केला, त्याबद्दल तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून आभार आणि धन्यवाद. असंच काम करत राहा. कॉंग्रॅच्युलेशन.